जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपल्यामधून ज्यांच्याकडे सीएससी सेंटर आहे अशा सर्व माझ्या मित्रांना माहिती तर असेलच की आपल्याला सी एस सीमध्ये अटेंडन्स लावावी लागते आणि अटेंडन्स लावण्याकरिता आपलं फिंगरप्रिंट कॅप्चर करावं लागतं. पण मागील एक दोन महिन्यामध्ये फिंगरप्रिंट कॅप्चर करण्याचे ऑप्शन आलेच नाही आणि आता ह्या महिन्यामध्ये आलेलं आहे आणि आपल्याला एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत आपली फिंगरप्रिंट कॅप्चर करून घ्यायची आहे, म्हणजे आपली अटेंडन्स लावायची आहे. तर ही अटेंडन्स कशी लावायची हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर त्याकरिता सर्वप्रथम कोणतेही ब्राउझर ओपन करा आणि ब्राउझर ओपन केल्यानंतर आपले सी एस सी लॉग इनमध्ये तुमचे जे काही अकाउंट आहे, तुमची I D आहे, ते लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यानंतर सर्वप्रथम तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक पॉपअप येईल आणि इथे लिहिलेले असेल की आपको प्रत्येक तिमाही में बायोमेट्रिक उपस्थिती दर्ज करनी है. प्रत्येक तीन महिन्यातून आपल्याला एकदा अटेंडन्स लावायची आहे. तर आता तीन महिन्यामध्ये एकतीस ऑगस्टला आपल्याला, म्हणजे एकतीस ऑगस्टच्या अगोदर आपल्याला ही अटेंडन्स लावायची आहे. तर त्याकरिता आपल्याला दोन ऑप्शन असतात, एक अपडेट लेटर आणि नाव. आता तुम्हाला अगर नंतर करायची असेल तर अपडेट लेटरवर क्लिक करू शकता आणि आताच करायची असेल तर नाव या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. पण नाव या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बहुतेक आपल्या सी एस सी धारकांना एक अडचण नक्की झालेली असेल की अशा प्रकारचे विंडो तर ओपन होत आहे, पण इथं कधी कधी कॅप्चर हे ऑप्शन दिसतच नाही. तर इथं बघा, वरच्या बाजूला एक छोटंसं पॉईंट बनवलेले आहे. इथं बघा, हे एक स्क्वेअर टाईप पॉईंट आहे. तर इथं एक टिक बॉक्स आहे. अगोदर हा टिक बॉक्स व्यवस्थित प्रॉपर स्क्वेअरमध्ये दिसत होता, पण आता नवीन अपडेटनुसार त्यांनी काय एरर आले ते माहिती नाही, पण आपल्याला अशा प्रकारचे टिक बॉक्स दिसते. आता ते तुम्हाला नोटीस झाले तर ठीक, नाहीतर असं वाटतच नाही की तिथे एक बॉक्स आहे बाबा. ठीक आहे. तर इथं टिक करायचे आहे. इथं टिक केल्यानंतर इथं खाली एक कॅप्चर फिंगर हे ऑप्शन ओपन होतं. तर इथं बघा, आता माझ्यासमोर जे काही डा डॅशबोर्ड आहे, या डॅशबोर्डमध्ये बघा कॅप्चर ऑप्शन हे आपल्याला दिसतच नाही. तर असं सुद्धा तुम्हाला एरर येत असतील तर काय करायचे, तर त्याकरिता एक साधा सिंपल उपाय आहे. तुम्हाला वरच्या बाजूला हे तीन डॉट दिसत असतील, यावर क्लिक करायचे आहे. इथं क्लिक केल्यानंतर इथं बघा झूम हे ऑप्शन असते. तर झूम या ऑप्शनमध्ये आपल्याला मायनस आणि प्लस असं दोन ऑप्शन असतात. तर इथं मायनस यावर क्लिक करायचे आहे. इथं आपण झूम आउट केल्यानंतर इथं बघा जी काही स्क्रीन आहे, स्क्रीनवर स्टार्ट कॅप्चर आणि कॅन्सल असं दोन ऑप्शन आलेले आहेत. तर इथं स्टार्ट या स्टार्ट कॅप्चर यावर क्लिक करायचं आहे आणि तुमची जे काही फिंगरप्रिंट आहे, फिंगरप्रिंट मशीन ते ग्लो होईल आणि तुमचे जे काही फिंगर आहे ते तुम्हाला कॅप्चर करून आपली अटेंडन्स लावून घ्यायची आहे. तर अशा साध्या सिंपल पद्धतीने आपण आपल्या सी एस सी लॉग इनमध्ये आपली अटेंडन्स लावू शकतो. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.